आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आंबेडकरांचा.
मार्गदर्शन वगैरे करत नाही मी, फक्त शुभेच्छा देतो. आता लांडे मामाचं मार्गदर्शन पण झालंय आणि प्रयागचंही झालेलं आहे आणि उशीरही बराच झाला आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमदार दिलीप मामा, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, क्रांतीनगर आणि संदेशनगरमधील सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे खाली बसा ना, चला. प्रत्येकाचं नागरिकाचं स्वप्न असतं हक्काचं घर, आणि स्वप्नातलं घर घर एकदाच मिळत असतं. आणि मला या ठिकाणी आठवत आहे की बाळासाहेब पंच्याण्णवचं आपलं सरकार होतं, त्यावेळेस त्यांनी म्हटलं, मनोहर जोशी सर मुख्यमंत्री होते, चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरं देण्याचा एक घोषणा बाळासाहेबांनी केली. आणि त्यावेळेस अनेक लोकांना वाटलं की एका घोषणा केली परंतु हे काय सत्यामध्ये काय उतरणार नाही आणि हे काही शक्य नाही. खरं म्हणजे अवघडच काम होतं, परंतु आपण पाहतोय की एसआरएचा झोपडपट्टीचा पुनर्विकास, म्हाडाचा पुनर्विकास, आज आपल्या मुंबईमध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण अनेक निर्णय घेतोय. जेव्हा आपले आमदार महोदय, गोरगरिबांचा आमदार कसा असावा तर आपल्या मामा लांडेंसारखा असावा, अशा प्रकारचं त्यांचं काम एकदा त्या अधिवेशनामध्ये इथल्या मतदारसंघातल्या सगळ्या समस्या त्याचा पाढा वाचत होते आणि पाढा वाचता वाचता रडायला लागले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या भावना ज्या आहेत त्यांनी त्या प्रकट केल्या. आणि एक संवेदनशील आमदार म्हणजे दुसऱ्याचं दुःख ते आपलं दुःख समजून काम करणारा. मगाशी प्रयागने सांगितलं की जेव्हा सव्वीस अकराचा सव्वीस जुलैचा पूर आला त्यावेळेस आपल्या मुलांची पर्वा त्यांनी केली नाही, परंतु आपल्या मतदारसंघातल्या नागरिकांची पर्वा या आमदारांनी केली. हे सगळ्यात मोठं म्हणजे ही सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या ज्या काही घटना असतात त्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आणि म्हणून आपल्या विभागातला मतदार हे आपलं कुटुंब आहे. जसं मी समजतो तुम्ही सगळे आणि अख्खा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे, तसं लांडे मामा आपल्या मतदारसंघातल्या सर्वांना परिवार समजतो. कारण आता माझा माझं कुटुंब, माझं परिवार एवढ्यापुरतं मर्यादित आपल्याला राहता येत नाही. आपलं कुटुंब मोठं आहे आणि त्याच्या अडचणी देखील आपल्याला सोडवायच्या असतात. आणि म्हणून आज मला पहिलं काम आमदार महोदयांनी सांगितलं, त्या एम एम आर डी एच्या घरांना दुरुस्तीसाठी पैसे पाहिजे. मला वाटतं आपण किती ऐंशी कोटी पहिले पंच्याऐंशी पंच्याऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केले. त्यांनी मला सांगितलं असं असं आहे, अनेक अडचणी आहेत, त्याच्यामुळे काय पाडा वाचत नाही. आणि मला ते त्याची माहिती आपल्या मामा लांडे मामांनी दिली, आमदारांनी दिलेली आहे आपल्या सगळ्यांना. त्यामुळे शेवटी हे घर सर्व हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून आज मोठा आनंद आहे. यापूर्वी देखील दोनशे वीस लोकांना घरं दिली आपण आणि आज जवळपास साडेनऊशे घरं, नऊशे एकसष्ट लोकांना, हा नाईन सिक्स्टी वन, नऊशे एकसष्ट म्हणजे बाराशे पेक्षा जास्त लोकांना घरं देण्याचं काम तुमच्या या आमदार महोदयांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांसाठी घरं पाहिजेत, रोटी कपडा मकान देने वाला हे आमदार आहे. आणि इथे जात पात कुछ नाही, सगळे हिंदू मुस्लिम शीख सगळे आपले सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतात. सभी लोग साथ में रहते, मामा के साथ में है और मामा आपके साथ में है. तो आणि म्हणून हॉस्पिटलचं आपण केलं, किती रुपये त्याला खर्च आहे? पाचशे कोटीचं हॉस्पिटल आपण मामांच्या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांसाठी मंजूर केलं, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. काम चालू झालंय, कामही चालू झालेलं आहे. त्यामुळे हे गतिमान सरकार आहे, वेगवान निर्णय घेणारं सरकार आहे. आणि म्हणून दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण अनेक निर्णय घेतले. शेतकरी, कष्टकरी, माझ्या माता भगिनी, बांधव, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले. आज मुंबईमध्ये देखील आपण पाहतोय की सगळे अनेक वर्ष खड्ड्यातून लोकांनी प्रवास केला. आता सगळेच्या सगळे रस्ते आपण सिमेंट कॉन्क्रीटचे करतोय. पुढच्या दोन तीन वर्षामध्ये एकही खड्डा आपल्याला दिसणार नाही.
दरवर्षी रिपेअरिंगवर त्याचे पैसे जे खर्च होत होते ते वाचणार. कशाला ते खर्च करत होते मला माहित नाही, काळा पांढरा सगळं करत होते, परंतु आता हे सगळं बंद. आणि त्याचबरोबर सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे का नाही? चार चार म्हणजे तुमच्याकडे पोटदुखीवाले जास्ती आहेत. <laughs> पोटदुखी झाले काही लोकांना. आपलं कामं सगळी सुरू आहेत मुंबईमध्ये. ब्युटिफिकेशनचं, डीप क्लीन ड्राईव्ह, स्वच्छता, हे सगळं. त्यामुळे काही लोकांना नक्कीच पोटदुखी होते, त्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण केलाय, पण मामाने चार चार आणले तिकडे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण विकासाची कामं करतोय. मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, हे आपलं आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात. त्यांना मुंबई जशी अपेक्षित आहे तशी मुंबई करण्याचं काम आपण करतोय. आज मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला जो काही आपला मुंबईकर आहे की त्याचे प्रकल्प थांबले, काही बिल्डर प्रकल्प घेतलेत आणि सोडून गेले, त्यांना भाडं नाही, काही नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण या मुंबईकरांना हे रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहे, झोपडपट्टी पुनर्विकास योजनेचे आहे, हे आम्ही ठरवलेलं आहे. सरकार त्याच्यामध्ये निर्णय घेत आहे, प्रीमियम कमी करतोय. आपण तुमच्या इकडे जे हाईट रेस्ट्रिक्शन आहे ना, उंच फनेल झोनमध्ये, त्यांच्यासाठी आपण निर्णय घेतोय. आणि जे रखडलेले प्रकल्प आहेत ते रखडलेले प्रकल्प देखील म्हाडा असेल, एम एम आर डी असेल, सिडको असेल, M S R D C असेल, अशा आपल्या ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांनी टेकओव्हर करायचे आणि हे प्रकल्प पूर्ण करायचे. आणि मुंबईकर जो बाहेर मुंबईच्या बाहेर गेलाय त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपलं सरकार करणार आहे आणि त्यासाठी आपलं काम सुरू झालेलं आहे. आणि मग फक्त निवडणुकीमध्ये मुंबईकर मराठी माणूस एवढ्यापुरता आपल्याला मर्यादित नाही राहायचं, तर त्याला खऱ्या अर्थाने काय पाहिजे ते देण्याचं काम आपण करतोय. मेट्रोची कामं सुरू आहे. आज मेट्रोचे प्रकल्प काही कारणामुळे थांबले होते, थांबवले होते. आपण आपलं सरकार आल्यावर ते पहिले चालू केले. आज मुंबईतली ट्रॅफिक संपूर्ण मेट्रो कंप्लीट होईल, त्याशिवाय मुंबईतली ट्रॅफिक कमी होईल. जी खाजगी वाहनं आहेत त्याच्यामध्ये कोणी जाणार, कशाला घरातून खाजगी वाहनं आणतील, ते मेट्रोच्या एअर कंडिशन मेट्रोमध्ये बसतील. आणि अशा प्रकारे आपण कोस्टल हायवे आहे, आता एम टी एच एलचं आपण उद्घाटन केलं. खूप मोठ्या प्रमाणावर प्रकल्प मुंबईमध्ये सुरू आहे आणि त्यामुळे मी आपल्याला ज्यांना आज घरं मिळणार आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण घर मिळाल्यानंतर आपलं घर नि नेटकं, आपल्या इमारतीची डागडुजी, आपल्या परिसराची स्वच्छता आपण सगळ्यांनी त्याची निगा राखली पाहिजे. आणि आपल्या पाव जे कोणी येतील त्यांना वाटलं पाहिजे बाबा या सोसायटी चांगली सोसायटी आहे, स्वच्छ, सुंदर आणि या ठिकाणी लोकांना आरोग्यदायी अशा प्रकारच्या कामाची आपल्याकडून मला अपेक्षा आहे. आणि म्हणून मी आजच्या या चावी वाटपाच्या कार्यक्रमाला मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि काय आपण मागणी केलेली आहे, तुमची मागणी तर चालूच असते, त्यामुळे ते काही थांबणार नाही, पण ती मागणी देखील आपण मान्य करू आणि त्यांना देखील घरासाठी जे काय आणखी मला वाटतं किती घरं मिळतील आणखी त्याच्यामधून
सहाशे सहाशे अडतीस.
सहाशे अडतीस घरं आणखी त्याच्यातून मिळतील. आणि त्यामुळे सरकार शेवटी तुमचं सरकार आहे, गोरगरिबांचं सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे पैसे तुमचेच आहेत आणि त्यामुळे तुमचा अधिकार जास्त आहे. आम्ही सेवक आहोत आणि त्यामुळे आपल्याला कुठेही काही मतदारसंघामध्ये कुठल्याही कामाला पैसे कमी पडणार नाहीत. कॉन्क्रीटचे रस्ते घेतले की नाही तुम्ही? कॉन्क्रीटचे रस्ते घ्या, खड्डे मुक्त तुमचा मतदारसंघ करा, सगळ्यांना सोबत घेऊन काम करा आणि हॉस्पिटल होईल, इतरही गार्डन बिर्डन काय असेल त्यालाही आपल्याला महापालिकेने काय पैसे दिले की नाही दिले ना? चॅनलनं सांगितलं होतं मामाला जरा जास्ती द्या पैसे, आणि त्यामुळे काही कमी पडणार नाही. पुन्हा एकदा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. वेळ बराच झालाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळ वसईची पंधराशे घरं तयार आहेत, दोन महिन्यात पूर्ण होत.
माऊलवासियांना काम सुरू आहे तिकडे, पंधराशे घरं लवकरच पूर्ण होतील अशा प्रकारच्या सूचना मी अधिकाऱ्यांना देतो आणि त्यांचं देखील पुनर्वसन लवकर होईल, त्यांना पर्यायी व्यवस्था लवकर मिळेल अशी तजवीज आपण करू.
पंधराशे घरं आहेत. हा काम सुरू आहे.
धन्यवाद.